थोडं कडक, हां कडक झाला म्हणजे कुटायला छान. आणि हे बघा कशा शेंगा वगैरे त्याच्या, हे बघा बघी कसे बाजूला केले जातात. आणि हे बघा आता पीठ पडायला चालू झालंय.
पीठ फोडून का दादा?
हे बघा असा मसाला पूर्ण आई वाटून घेते है ना काय, लालच झाला पाहिजे.
हा तयार केलाय आता.
आणि हे बघा आईनी. नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो आज आपण hulga, तुम्हाला तर माहिती आहे इकडे वावरामध्ये आपण hulga वगैरे लावला होता. तर घराचं काम अस चालू असल्यामुळे मित्रांनो आपण तो hulga काढून ठेवला होता. त्यावेळेस व्हिडिओ वगैरे मी बनवला नव्हता कारण की वेळच भेटला नव्हता. तर तो hulga काढून आपण घरावर वा सुकायला टाकला होता. बघा वरती संदीप गेला आता, संदीप आणि अनिता दोघं पण गेलेत मित्रांनो. आणि hulga काढायसाठी तो घरावर ता तापवण्यासाठी ठेवला होता, कारण की पत्रे वगैरे उन्हात तापतात आणि त्यांनी लवकरात लवकर असं हे होतं, तापलं जातं आणि त्यानंतर तो hulga वगैरे कुटून असे त्याचे हुळगे पाडतात नाही का. तर आज आपल्याला ते काम करायचं आहे आणि ते काढायचं काम चालू आहे. खाली ताडपत्री वगैरे अंथरली आहे, तुम्हाला मी दाखवतो, त्यावरच आपण नेऊन टाकतोय, नंतर ते कुटणार पण आहे. तर मित्रांनो आज hulga कसा कुटला जातोय किंवा हुळगे कसे तयार केले जातात आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळं आई हुळग्याचं काहीतरी बनवणार आहे का तू?
हा हुळग्याचं अं, अं, घुगऱ्या,
काय हुगळ हुळग्याच्या घुगऱ्या?
हुळग्याच्या घुगऱ्या.
बरं आज दे करून आम्हाला हुळग्याच्या घुगऱ्या, चालते का?
आणि
आपण बनवू ना त्याला काय त्या
अजून काय करायचं हुळग्याचं? वड करायचे.
हुळग्याचं वड. बरं ठीक आहे, ते नंतर कर. आज आम्ही कुठून देतो तुला हुळगे साफ करून.
आज नाही करणार वड, पण नंतर करणार.
पण घुगऱ्या घुगऱ्या तर करून देशील ना आम्हाला?
घुगऱ्या बनवणार आहे.
बरं चालतंय, चल घुगऱ्या बनवून दे. तर मित्रांनो आज आपण hulga कुटणारच आहे, पण आईला तर खूप हुळग्याचे वडे पण बनवतात, घुगऱ्या बनवतात, शेंगोळ्या बनवतात. शेंगोळ्यांचा व्हिडिओ मागं टाकलाय मी हुळग्याच्या शेंगोळ्यांचा. आणि त्यानंतर हां कडाण पण, आणि अजून काय काय आई बोलते भरपूर, तिला माहिती आहे हुळग्यापासून काय काय बनतंय.
त्याचं कडाण लय भारी होतं कडाण. कडाण करायचं घुगऱ्या शिजवल्या ना कडाण
तर आपण आज तर शिजवूनच घेणार आहे, कारण की आज फर्स्ट कवडं काम उरकायचं आहे, घराचं पण काम बऱ्यापैकी उरकत आलं बघा खालच्या साईडला.
करायचं ना
तर आपण एक काम करूया, फर्स्ट तर हे सगळं पूर्ण आहे ना हे काढून घेऊया हुळगावरती टाकलेला, नंतर तुम्हाला दाखवतो पुढं कसा कुठला जातो आणि कसा काढला जातो ते. आणि हे बघा संदीप आणि अनिता दोघं पण हा hulga काढतात, तुम्हाला दाखवतो. हे सुकून गेलाय पूर्ण आता.
जरा वाळत घातला होता म्हणून
त्याला हा हो का, आई पण आली सांगायला, तर इंस्ट्रक्शन देते आम्हाला, आहे ना ग?
आले ना बाबा नेऊ लागायला.
नेऊ लागायला बरं हा
<laughs> मला तर जात नाही, पण पोरांना मदत आहे रे जोडी.
हा ना, ऐक ऐकत नाही, काम करतेस काय रे, सांगून ऐकणार आहे कधी?
आजारी बोलतोय तर ऐकत नाही ती.
ऐकणारच नाही. आणि हा बघा hulga आपण या ठिकाणी आणून टाकलाय पूर्ण, योगा ताडपत्री वगैरे अंथरली आहे खाली. आणि संदीप बघा पसरायचं काम चालू आहे, थोडं नरम झाले ते गरम करायचं काम चालू आहे त्याचं, आहे का नाही?
हा.
<laughs> नरम म्हणजे hulga नरम होतो ना, थोडं कडक.
कडक झाल्याशिवाय कुठता नाही.
हा कडक झाला म्हणजे कुटायला छान. आणि हे बघा कशा शेंगा वगैरे त्याच्या वाळून गेलेल्या आहेत पूर्ण, पण तरी पण थोडंसं असं कडक केलं ना त्याला की कुटायला व्यवस्थित पडतं आणि सगळे दाणे व्यवस्थित पडतात, आहे का नाही संदीप? त्यामुळं आपण पहिल्यांदा तापायला टाकूया, नंतर दुपारी कुटून काढू. आणि हे बघा मित्रांनो, खरं तर मी बाहेर गेलतो तोपर्यंत संदीपनी आणि अनितानी पूर्ण हा hulga कुटून काढलाय. आणि हे काठ्या वगैरे दिसत असतील इथं काठी बघा, इथं काठी आहे, तिथं काठी, ते काठीनी पूर्ण मित्रांनो हे कुटून नंतर त्याचं दाणे पण तयार केलेत बघा. hulga पण बाजूला केलाय. झाला का सगळा कुटायचा?
नाही अजून
हे बघा हे पूर्ण दाणे दाणे साईडला केलेत आणि बघा खाली पण आहेत अजून, हा भुस्सा पण आहे. आणि हे पूर्ण पाखडून काढायचं आता, आहे की नाही सुपानी, है ना? बघा हे कसे पाखडणार ना, पाखड बरं.
पाकड्याचे
<laughs> हे बघा बघी कसे बाजूला केले जातात बघा, कसे साफ करून घेतात. आणि काठीने पूर्ण हे पूर्ण सुकायला टाकलं होतं आपण दुपारी, चांगलं उन्हात तापल्यामुळं त्यांनी कुटून ठेवलंय. मी जरा बाहेर गेलो होतो. हे बघा, आणि पूर्ण अशाच प्रकारे पाखडून वगैरे असे पूर्ण साफ करून घ्यायचे. हे राहिलेले पण खाली बघा आहेत, इकडं पण सांडले सगळे. हे पूर्ण आपण ह्या भुस भुस्सा याच्यामध्ये पण असतील ना, हां, ह्याच्यामधले पण आपण काढून घेणार आहे पूर्ण.
आहेत.
कसे तर आपण हे सगळं आता साफ करून घेऊया सुपाने. आणि फायनली मित्रांनो सगळे हुळगे साफ करून झालेले आहेत, टोपात घेतलेत आणि इकडं परातीमध्ये पण आपण घेतलेत. आता हे निवडायचे आहेत. आणि खरं तर आपण शिजवून खायचं प्लॅनिंग होता, परंतु प्लॅनिंग कॅन्सल झालं आहे, कारण की आईने आईने सांगितलं आहे की याचं बेसन बनवायचं आहे आपल्याला, हुळग्याचं बेसन. तर रात्रीच्या जेवणाला आपण हुळग्याचे बेसन बनवणार आहे मित्रांनो. आणि हे बघा मध्ये मध्ये असे छोटे छोटे खडे पण आहेत, आपण ते साफ करून घेऊया आणि नंतर हे बारीक करून नंतर आई बेसन बनवून दाखवेल आपल्याला. आणि हे बघा मित्रांनो, आईनी हुळगे घरामध्ये पूर्ण साफ करून हे भाजून घेतलेत का नाही काय?
हा भाजून घेतात, त्याची डाळ बनवायची आणि मग दळायची.
हे बघा आईचं काम चालू आहे इकडं.
हो.
ह्याची डाळ बनवणार आहे आणि नंतर अगं पण बेसन बनवणार ना?
हा, डाळ भरडून त्याचं बे दळून बेसन बनव, पीठ बनवणार, ते डाळ दळणार आणि त्याचं पीठ बनवणार आणि मग बेसन हुळग्याचा करणार.
हम्म हा ना. हे बघा आईनी जात्यावरच मित्रांनो आई दळायचं काम चालू आहे. आपला जुना जात आहे हा खूप, आणि त्याच्यावरच आईला मिक्सरमध्ये पण होऊ शकतं नाही,
बनवू शकतो पण जात्यानं दळते मी.
जातेने टेस्ट भारी लागते आई बोलते.
मला मिक्सर म्हणलं आवडत नाही काय.
हा तुला नाही आवडायचं. आणि हे बघा ह्या हुळग्याचं भाजलेल्या हुळग्याचं मित्रांनो एक पाच ते सात मिनिटं लागतात, आहे की नाही आई?
hulga सुद्धा खाते,
बघा कच्चे मी भाजलेले हुळगे आई खाते, छान लागतात मित्रांनो हे खायला पण.
भाजून खाल्लं भाजून.
आणि हे बघा आई डाळ करून घेते इकडे बघा, वरतून जात्यामध्ये टाकते आणि खाली बघा कसं पडतंय डाळ, आहे की नाही काय? हुळग्याची डाळ, हुळग्याची डाळ पण आम्हाला एक दिवस बनवून दाखव.
डाळ पण करून दाखवते.
पण आज
आता शेंगोळी करून दाखवलेत ना
हा बघा हुळग्याच्या शेंगोळ्या पण मित्रांनो आईने एक दिवस करून दाखवल्यात. आज आपल्याला हुळग्याचं बेसन करून दाखवते आई बघा.
तुम्हाला, करून दाखवले.
पूर्ण डाळ तर रेडी झालेली आईची बनवून. आता आई परत ते जमा करून नंतर त्याचं पीठ करणार का?
झालं आता पीठ करते ना.
मग डायरेक्टलीच पीठ नव्हतं घातलं त्यात, त्यात असं डायरेक्ट
होता याचा पण ते मग नको म्हणला, खायला उगीर लागतंय ना थोडा हुळग म्हणून.
का? हा का? हे बघा आईने पूर्ण आता जमा करून घेते आणि पूर्ण ही डाळ आता भरून घेणार आहे.
बघा आता जमा करून घेते आणि मग पाकडी ते
पाखडा लागते का?
मग काय
अरे बापरे. आणि हे बघा जे आपण भर भरडून घेतलेली जी डाळ होती हुळग्याची ती आई पाखडून घेते आणि ते बारीक बारीक जे आहे ना ते काढून टाकते. म्हणजे ती साल आहे ना त्याची, सालपट.
तिथे डाळ टाकते, हुळग्याची डाळ.
हा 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 दालट. हे बघा हे जे धालट वगैरे आहे ना हुळग्याचं साल, ते काढून टाकते आई. पाखडून घेते व्यवस्थित आणि डाळ व्यवस्थित तयार करून घेणार आहे, ना?
हम्म
आणि नंतर परत बारीक करणार आहे ना. हे डाळ काढण्याचं कारण म्हणजे मित्रांनो की हे लागत नाही, त्याची टेस्ट चांगली लागते आहे की नाही काय डाळट काढल्यावर.
हा चांगलं लागतंय, डाळ चांगली लागते.
हे बघा हे बघा पाखडून घ्यायचं व्यवस्थित आणि नंतर हे राहिलेलं याचं परत दळायचं.
मग
जातेवर दळणार ना आता, आता बारीक दळणार ना, पीठ करायचं याचं बघा ह्या डाळीचं.
आता बारीक पीठ करणार आहे बारीक
आणि हे बघा आता पीठ पडायला चालू झालंय आणि पडून दे ना, पडेल ना सोनेरी सोनेरी.
पीठ फोडून दे दादा.
मी मदत करतो आहे, थांब तुला थोडी. आणि मित्रांनो पूर्ण ह्या डाळीचं पीठ बनवून घ्यायचंय. इकडे बघा थोडं थोडं पडलंय पीठ. अशाच प्रकारे पूर्ण पीठ पाडून घेणार आहे आई, नंतर तुम्हाला दाखवतो. आता सध्या मी आईला मदत करतो थोडी आणि पूर्ण दळून घेतो बघा आम्ही हे दोघं. आणि हे बघा आई लागली मिरची वाटायला, आपल्याला हुळग्याचं बेसन बनवायचे त्यासाठी.
जा जा.
आणि हळद आणि जिरा आईने घेतलाय, है नाही काय?
हा हळद जिरा वाटी त्यात आणि मग आणि ह्या थोडी मिरची पावडर टाकी ते म्हणजे
हळद जिरा आणि लसूण कांदी, लसूण लसूण घेत ह्याच्यामध्येच. आणि खरं तर आपल्याला लाल मिरची लागते आहे ना काही, पण त्या लाल मिरचीपासून आईने घरगुती मसाला जो बनवलेला तो मसाला आई घेते, कारण की आपल्याकडे लाल मिरची आत्ता अवेलेबल नाही आहे, संपली, आपल्या घरामध्ये नाही आहे.
हा
त्यामुळं आईने मिरची पावडर घेतली थोडी. जर तुमच्याकडं लाल मिरची असेल तर लाल मिरचीच वापरा, आहे की नाही काय?
हा हा मिरची लाल वापरा म्हणा, मिरच्या म्हणजे संगीन संगीन मिरच्या आणि जिरा आणि लसूण.
हां. आणि मिरच्या पण हां संगीत मिरची आणि आपण आप जिरा लसूण आणि हळद पावडर.
हा
ते बघा आई वाटून घेते आणि एवढं याचा वाटण करून ते आई हुळग्याच्या बेसन पिठासाठी वापरणार आहे. हे बघा असा मसाला पूर्ण आई वाटून घेते, है ना काय?
हे केलं. हा तयार केलाय आता.
हम्म.
झाला, त्याला काय तयार करायचं.
हम्म हा बघा, हा मसाला पूर्ण तयार करून घेतलाय हुळग्याच्या बेसनासाठी. आणि हे बघा आई लागली आहे, पूर्ण तयारी केली आहे तिने आणि तेल टाकून घेते बेसन बनवण्यासाठी हुळग्याचं. आणि बघा ह्या हुळग्याची मगाशी आपण दाखवलं, जात्यावर वाटलं,
जा जात्यावर भरडलं, भाजलं, भरडलं, बघितलं ना, आणि मग त्याच्यावर मग ते पीठ केलं त्याचं.
बरडलं, बघितलं त्यांनी व्हिडिओमध्ये. हे बघा हे पीठ मला बोलायचं होतं, पीठ केलंय आणि आईने कांदा टाकून बघा तेल टाकून कांदा टाकून फोडणी देते आई.
हा
आणि हा कांदा चांगला लाल होऊन द्यायचा आहे ना काय.
हा लाल होऊ दे आता.
आणि इकडे बघा वाटलेली आपण मिरची ती पण घेतली आणि मीठ पण घे बरं काही नाही चाळणी व्हायचं.
मीठ घ्या ग पुरू, बारकं मीठ घ्या, नाही तर
हा बारीक मीठच टाक, खडा खडा मीठ टाकते.
थांबा पोरांनो, इकडं मला लय काम आहे.
काय झालं आता?
डब्यातली चाळण दे ग बाय, डब्यातली चाळण दे.
चाळून घेतलं तू, चाळून नाही घेतलं पीठ आई?
कुठं तिकडं काढून आणलं इथंच तसंच.
हा का?
हम्म.
हा हे बघा, आणि मिरचीमध्येच आई डायरेक्टली पीठ.
जाऊ दे ना, मिरचीतच टाकायचंय आता त्या
हे बघा चाळून घेते आई पीठ पहिल्यांदा, कारण की हे बघा छोटे छोटे असे हे राहतात का नाही काय साईडला, त्यामुळं आईने चाळून घेतले पीठ. आणि ते जी मिरची वाटून घेतली मिरचीमध्ये हम्म कालो कालो आणि नंतर टाकणार का?
त्यात कालवी ती आता ते
तोपर्यंत आपला कांदा इकडे मस्त फ्राय होतोय, लाल होतोय.
लाल होते ना कांदा.
हम्म
सोना मीठ घे ग,
मीठ घे रे बा, हे घे मीठ आई.
जाईल ना जळून,
काय नाही कांदा नाही जळत होऊन.
कांदा जळून जाईल म्हणते.
आणि बघा मीठ पण आईने टाकून घेतले, प्रमाणानुसार मीठ टाकून घ्यायचे. आणि व्यवस्थित त्या मिरचीमध्येच आईने मस्त पीठ मिक्स करून घेते ना आई.
मिक्स करून घेते.
असे गोळे गोळे नाही ठेवायचे, पूर्ण असं छोटं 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 करून घ्यायचे,
नाही ना, असं चांगलं चांगलं झाला पाहिजे.
आहे की नाही?
अरे जळालं ना बाळांनो, लाल झाला.
हम्म अरे हा नाही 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 लालच झाला पाहिजे. आणि हे बघा आईनी कांदा मस्त लाल होऊन दिलाय. आणि त्यानंतर ना हे पूर्ण पीठ मिक्स करून त्यामध्ये टाकले आणि राहिलेला मसाला पण व्यवस्थित देऊन पाणी वगैरे आई टाकून घेणार आहे नाही. आणि हे बघा फायनली आईचं बेसन टाकून झाले आणि आई हलवते चांगलं.
हा ना, खाली लागल ना, पाठी घालतो ना.
हां त्याला हलवत राहायचे, जसं आपण हरभऱ्याच्या पिठाचं बनवतो ना सेम तसंच, फक्त हे हलवत राहायचं, ते पण हलवायला लागते आणि हे पण हलवत राहायचे, आहे की नाही.
हा तसंच हलवत हे वेगळं
आणि हे बघा आई बेसन कंटिन्यू हलवते आणि आता उकळी पण यायला लागली आणि असं पूर्ण हलवत राहायचं जेणेकरून हम्म
उकळी यायला लागले आता. आता जाळ झालाय मग.
अरे लय भारी झालंय.
आणि याला हा ना पण याला शिजायला ना वेळ लागतो थोडासा.
वेळ लागतो ना बा.
हम्म त्यामुळं जाळ, अरे फाटे संपले की घाला लाकडं.
हे बघा कसं होतंय, आता झाल्यावरच दाखवतो मित्रांनो तुम्हाला झालं की नंतर.
हा झालं का दाखवते ना.
आणि हे बघा फायनली बेसन झालेलं आहे रेडी. आणि आई बघा हलवून घेते. हा बघा कसं झाले. हा आई दाखव का एकदा वरती अजून करून.
शिजलाय, लाल लाल झालाय चांगला.
हा बघा लाल कलर बघा कसा आला त्याला, लाल.
हा लाल कलर होतोय त्याचा.
हम्म, ओके. आणि आता आपण जेवायलाच घेणार आहे मित्रांनो. बघा आई उतरून घेते आता बेसन गरम गरम खायला, आहे की नाही काय. तर फायनली मित्रांनो बेसन झालेलं आहे रेडी. आणि खाऊन पण बघितलं, थोडंसं टेस्ट केली आहे.
शिरू
नॉर्मल आळणी झाले थोडंसं आई, आळणी झाले, पण आईचं म्हणणंच असतंय आळणी झालं तरी चालेल पण खारट नाही झालं पाहिजे.
तुला काय देऊ तर भाकर दर.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूया. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much, good night.